माधवनगरमध्ये दरवर्षी आषाढी एकादशीस पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मोठी यात्रा भरते. राणा प्रताप व्यायाम मंडळाच्या मैदानावरील पाळणे व झोपाळे हे या यात्रेचे खास आकर्षण असते. पंचक्रोशीतील भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी मंदिरात येत असतात. मोठ्या उत्साहात माधवनगरमध्ये दरवर्षी आषाढी एकादशी साजरी केली जाते. मात्र यावेळी काही नागरिकांकडून राणा प्रताप व्यायाम मंडळाच्या मैदानावर झोपाळे व पाळणे उभारण्यास विरोध होत असल्याचे समजते. याबाबत त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार दिली असल्याचेही समजते. त्यानुसार अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत झोपाळे व पाळणे उभारणाऱ्या विविध व्यावसायिकांना रोखल्याचे समजते. मात्र यास न जुमानता माधवनगरमधील ग्रामस्थ, राणा प्रताप मंडळाचे खेळाडू, सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेत सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीची यात्रा भरणारच असा पवित्रा घेतला आहे. गरज भासल्यास गाव बंद ठेवून आंदोलन करू, मात्र माधवनगर गावची परंपरा ही अशीच सुरू ठेवण्याचा इशारा मंजित भाऊ पाटील यांनी दिला आहे.
नमस्कार. सालाबादप्रमाणे माधवनगरमध्ये यावर्षी विठ्ठल यात्रा आषाढी एकादशीला भरत आहे. या यात्रेला खूप मोठी परंपरा आहे. जवळजवळ 115 वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे. विठ्ठल मंदिर हे सांगली विटा हायवेवर असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी होते. अखंड पंचकृषीतले भाविक सांगलीपासून इकडं विट्यापासून विठूमाऊलीच्या दर्शनासाठी इथं येत असतात आणि दरवर्षीच इथं रोडवर गर्दी होत असते. प्रचंड प्रमाणात लोक दर्शनासाठी येतात आणि त्यांच्या करमणुकीसाठी म्हणून दरवर्षी यात्रा कमिटी काही प्रकारचे खेळ, पाळणे आणि बऱ्याच प्रकारची खेळणी लहान मुलांसाठी इथं आयोजन करत असतं. त्यासाठी राणा प्रताप व्यायाम मंडळ माधवनगर ही जागा वर्षानुवर्ष ठरलेली आहे आणि तिथंच हे खेळ चालत असतात. लोक इथं येऊन आपली आपली करमणूक करतात. विठूमाऊलीचं दर्शन झालं की ते इथं येऊन करमणूक करून आपल्या आपल्या घरी आनंदानं जात असतात. पण यावर्षी अचानकच PWDच्या अधिकाऱ्यांनी एक नवीनच फरमान काढलं की हे खेळ जे आहेत ते कर्नाळाला जाणाऱ्या रोडवर होत आहेत आणि रोडवर तुम्हाला हा कार्यक्रम करता येणार नाही. काही समाजकंटकांच्या सांगण्यावरून त्यांनी लगेच कार्यतत्परता दाखवून लगेचच येऊन माधवनगर राणा प्रताप व्यायाम मंडळाला हे खेळ काढण्याची सूचना दिली. माझी अशी अपेक्षा आहे की मेन रोडवर असणारं जे अतिक्रमण आहे किंवा आणखीन काही ज्या गोष्टी आहेत ज्या PWDच्या अखत्यारीत येतात, रस्त्यावरचे स्ट्रीट लाईट असू देत किंवा रस्त्यावर लागणारी वाहनं असू देत, याच्यावर कधीही कारवाई न करणारे PWDचे अधिकारी अचानक कसे काय जागृत झाले आणि एका मंडळाला विनाकारण त्रास देऊन ही वर्षानुवर्ष चालत आलेली आमची धार्मिक परंपरा संपवण्यासाठी काही समाजकंटकांच्या सांगण्यावरून ह्या अशा गोष्टी जर घडत असतील तर याला प्रखर विरोध केला जाईल, वरतीपर्यंत याची तक्रार केली जाईल आणि प्रशासनाला जाग येईपर्यंत आंदोलन केलं जाईल, याचा मी निर्वाणीचा इशारा देतो. आणि PWD अधिकाऱ्यांनी आपल्या आपल्या कामात व्यस्त राहावं, नको त्या कामात लुडबुड करू नये ही विनंती करतो. धन्यवाद.